काय लगेच
अहो, उचला ना.
बोल ना बघ.
एक वाजले ना, सकाळी सातला निघणार होता तुम्ही.
दी सगळं डोक्यावर चल माझ्या.
एक एक उचला दादा, ठेवू लागा ना तात्या, उचलू लागा ना.
हम्म.
जेवतो ना.
पुन्हा जेवा.
घे बाय, ही घेतली साडी ही.
हो हो.
तिथे व्हिडिओ काढा नी.
हिडे काढायचं आणि द्यायची टाकून.
टाकू नको देऊ.
मग वापस आलो.
वापस सांग.
अगं आपल्याला ते अं, आंब्यामध्ये लय बुजवणं भारी
हो, कशाला बी घुसणं त्याला काय होतंय?
लिंब घेतले का लिंब?
घेते मी, चला. आईचा किती जीव आहे बघितलं
थोडं
लय मोठी घे.
का?
नाही बाई, जीवाचं काय असतंय पण.
बरे, चला.
आणि घे गटोड तू आता.
मला नाही उचलत ते.
हे घे की पिशवी, मी ते गटूड घेतो.
दे इकडं.
हो.
आईचा
शर्ट.
हे बघा, आमच्या तातूचं चालू आहे जेवण. अयो अयो, इकडं बघा, अयो इकडं बघा, इकडं बघा. लाजत आहे तात्या.
जा तिकडे. मी केस असते.
काय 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 झालं? लाजायला काय झालंय?
ते बिगर कामाचे कपडे होते का?
काय बसत नाही आता.
थांबा थांबा, हे ठेवू आपण.
नाही बसते कोपऱ्यात.
थांबा, बसतंय बसतंय, थांबा.
ते हलकं हलकं बसते.
कायच बसत नाही ह्याच्यामध्ये. सगळी डिगी पॅक करून टाकली गाडीची. प्रत्येक वेळेस तुझं तेच आहे.
अहो हो, बसतंय म्हणा.
उघड डिगी.
एक साईडला सारते.
रामफळ घेतले का?
रामफळ नाहीये.
रामफळी असली.
हा, रामफळ बारीक आहेत, बारीक.
हे काय? हा <coughs> पपई घ्यायची का?
आताच नसते ते लय टाइम अरे होय.
एक तोड, दोन तोड आल्यात.
ए मम्मी, रामफळ.
बरं ध्यान केलं.
हो, चाल चाल,
हे घे तोडून.
सोडा ना.
चांगले आले, लय मोठे आले त्याला हा.
हम्म.
बघ नशीब तुझं.
ती पण आली ना.
हो.
दोन्ही आलं.
तुझा डोळाच होता त्याच्यावर, मला माहिती ना.
हे.
बाबा, रामफळ.
हं?
आता नाही काय.
एकदम पलटून बघू
तुमचा मालिकेचा डोळाच आहे त्याच्यावर.
का आता
कुठं का आहे हे?
ते ते ते
हिला दिसतंय सगळे तुम्ही.
नाही, त्याला पाणी येऊ देत नाही तुझ्या करून.
नाही.
बाबा, हे बघा रामफळ, तोडा हे.
अगं आता नसते थोडी.
खाली ठेवते शिटाच्या पुढं.
अ, तोडा तुम्ही.
पे- पिक आज पिकल्यावर न- आताच नसते पिकत ही बाई.
वड नको, पिकत नसते ते आताच.
त्याचे कसले ते बघितलेच नाही आता शिका पहिलेच हे बघते.
ही पिकते दोन दिवसात.
हो.
काय काय घ्यावा? किती किती हवं आहे तुला? हा,
खायला.
<coughs> किती चटका जीबीला? हिला तर सगळ्यात जास्त आहे. कोण आहे का?
एक ठिकाण तेव्हा.
बिस्किट घेऊन द्या मला.
काय?
बिस्किट घेऊन द्या.
हो देतो ना तुला, नाही म्हणतच नाही मी. एक डिग्गीचा त्याचा खाली येतो दांडा, तो
आपले पैसे पडले तिकडं.
हम्म?
पलीकड सारखा त्याला ठेवू लागणार ते
हे खाय आता.
त्याच्या पलीकडच्या पिशवीत.
हो बसताय ना, उगाच कशाला येडं करता. लावा डिगी.
हा, ते ते.
त्यात काय आहे?
हम्म.
लाव.
झालं, ठेवायचं काय अजून?
नाही ठेवायचं, लाव.
बघ काय सापड घरात असलं तर.
कांद्याची पात ठेवली ना दादा?
ते तिकडे कांद्याची पात.
किती?
ती.
ते कुठं ठेवायची?
ही. हा, ते पुढं घ्या.
बंद जागा करू आपण.
तिथं नाही बसत, तिथं नाही बसत.
बसतंय नाही?
तिथं नाही बसत.
नाही बसत.
नाही, ते डिगी खाली यायची दादा.
बरं, इकडे राहू दे.
हम्म, हे ठेवा इथं, इथं.
ह्याच्यावर ठेव, ह्याच्यावर ठेवू का?
नाही.
कांद्याची पात पलीकडे ठेवा, वास येऊ नाही.
अरे कपडे ह्याच्यावर ठेवू, कपडे ह्याच्यावर ठेवू.
अहो, ते आयुर्वेदिक औषध का, त्याच्या वास येऊ नये कांद्याच्या पातीचा. मी म्हणते आयुर्वेदिक औषधं पुढे घ्या ना.
हो, कपडे. हा, आता बघलं, कपडे ठेवू ह्याच्यावर.
वज बोरावर ठेव नका.
हम्म? मग हे काढावं लागेल इकडे. तिथं जागा लागते का अशी थोडी यायला?
हम्म हम्म खाली यायला.
ते बसतंय, ते पलीकडचं कटोडं बसतंय तिथं.
ठेवा तिथं.
अ, पात ठेवली नाही आणि पात ठेवायची होती ना आपल्याला.
हम्म.
हे हे अरे पात.
का? हा, इथं ठेवा. आयुर्वेदिक औषधं पुढे घ्या हो.